बघा, उद्या सतरा जुलै, उद्या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाची तिथी, कारण उद्या आहे आषाढी एकादशी. सर्वात पहिले तुम्हाला सांगेल की आषाढी एकादशी, या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो. बघा, ही एकादशी व्रत वैकल्य करण्यासाठी सर्वात शुभ मानली जाते. जे लोक तुम्हाला एरवी काही करताना दिसणार नाहीत, कधी ज्यांना उपवासही नसतो, कधी कुठली साधनाही नसते, ती लोक देखील न चुकता आषाढीचं व्रत धरतात. कारण असं म्हटलं जातं की वर्षातून येणाऱ्या ज्या काही एकादशी असतात त्यापैकी ज्या बारा एकादशी असतात, म्हणजे जेव्हा तुम्ही बारा एकादशी एका बाजूला ठेवता आणि जेव्हा तुम्ही आषाढी एकादशी एका बाजूला ठेवता, तर जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीचं एक व्रत धरता तर तुम्हाला त्या बारा एकादशींचं पुण्य लाभतं. इतकी महत्त्वाची ही एकादशी आहे. उद्याचा दिवस हा उपाय उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला काही विशेष साधना करायच्या आहेत, काही विशेष उपाय करायचे आहेत. इच्छा प्राप्तीसाठी काय करायचं आहे, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी काय करायचं आहे, याबद्दलचे खरं तर बरेचसे उपाय मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी खास अत्यंत प्रभावी एक उपाय सांगणार आहे, जो उद्या सकाळीच तुम्हाला करायचा आहे. उद्या सकाळीच फक्त या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे, म्हणजे दीपदान करायचं आहे. या दिव्याने किंवा या दीपदानाने तुमच्या आयुष्यात अखंड भगवान श्री विष्णूंची कृपा राहील. कारण एकादशीचा दिवस हा भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही खरं तर जे काही उपाय करता ना ते सगळे प्रभावी असतात. जर उद्या सकाळीच उठल्याबरोबर तुम्ही फक्त हा एक दीपदान केला ना, कारण एकादशीचा दिवस हा स्नान करण्यासाठी, दान करण्यासाठी आणि दीपदान करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. तुम्हाला संपूर्ण आयुष्यात जे दीपदानाचं पुण्य लाभलं नसेल ना, ते पुण्य तुम्हाला लाभेल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता <clears throat> कुठल्या दिशेला दीपदान करायचं आहे, काय करायचं आहे, हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळीच, म्हणजे अगदी मी तर सांगेल की ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय करा. सकाळी सकाळी उद्या लवकर उठा, पाच साडेपाचच्या दरम्यान आवर्जून उठा, कारण उद्या अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. असंख्य लोक जे आहेत ते पंढरपूरला गेलेले आहेत, असंख्य लोक जे आहेत ते त्र्यंबकेश्वरला गेलेले आहेत. कारण तिथे गेल्यानंतर म्हणजे त्या गोष्टी ज्या आहेत त्या वारकरी संप्रदायातील किंवा बऱ्याचशा लोकांची भक्ती असते, सेवा असते, तर त्यांच्यासाठी त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पण बघा, त्र्यंबकेश्वरला असंख्य धार्मिक स्थळ स्थळं आहेत जिथे आपण स्नान करतो आणि ते स्नान करून पवित्र धार्मिक स्थानाचं जे पुण्य आहे ना ते पुण्य मिळवतो.
आता बरीचशी लोकं मी अशी बघते जी न चुकता आषाढी एकादशीच्या दिवशी त्र्यंबकला आणि पंढरपूरला जातात आणि तिथे जाऊन ह्या स्नानाचं पुण्य मिळवतात. आता आपल्याला जरी तिथे जाणं शक्य नसलं तर आपण आपल्याच घरी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, थोडंसं गंगाजल घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही घरी स्नान केलं तरी संपूर्ण धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य तुम्हाला लाभणार असेल ना ते घरच्या घरी तुम्हाला मिळून जाईल. ही पहिली गोष्ट. स्नान केल्यानंतर उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण पिवळा रंग हा भगवान श्री विष्णूंचा रंग किंवा भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणारा रंग आहे. एकादशीच्या दिवशी पिवळ्या फलांचं, फुलांचं, पदार्थांचं आणि पिवळ्या वस्तूंचं दान करण्याचं जे महत्त्व आहे ना ते खूप जास्त आहे. त्यामुळे शक्य झालं तर उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळ्याच रंगाच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा वापर करा. ठीक आहे. आता <clears throat> हे सगळं झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे तो कणकेचा बनवायचा आहे, कारण कणकेचा दिवा, कणक आपलं तांदळाचं जे पीठ किंवा गव्हाचं पीठ, ही जी कणिक आहे ना यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, ते मिक्स करायचे, थोडं पाणी घालायचं आहे आणि एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि एकादशीच्या दिवशी तर कणकेच्या दिव्याचं महत्त्व हे विशेष असतं. या दिव्यात चार वाती घालायच्या आहेत आणि शुद्ध तूप घालायचे. उद्याचा दिवा हा तुपाचाच असला पाहिजे. ठीक आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे, जो रेग्युलर बघा तुम्ही दिवा लावताय तो दिवा वेगळा आणि आता हा जो तुम्हाला दिवा सांगते तो दिवा वेगळा. तुम्ही हा दिवा देवघराच्या समोर लावला तरीही चालेल किंवा तुळशीच्या समोर जरी लावला तरीही चालेल. तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही तिथे हा दिवा लावला तरीही चालेल. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये सगळ्यात अगोदर एक हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकाच्या वरती थोडेसे तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याच्या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. दिव्यावरती तुम्हाला हळदी कुंकवाचं पुन्हा एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटीशी प्लेट किंवा एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची आहे. थोडीशीच घ्या, अगदी जास्तही नको, एवढी तरी मोहरी तुम्हाला पिवळ्या रंगाची घ्यायची. काळी मोहरी नाही, पिवळी मोहरी. मगाशी सांगितलं की पिवळ्या गोष्टींचाच या दिवशी उपाय किंवा उपयोग केला जातो. या तीन बोटांमध्ये ती मोहरी घ्यायची आहे. मनातील इच्छा व्यक्त म्हणजे जी इच्छा असेल तुमच्या मनामध्ये ती व्यक्त करायची आहे. भगवान श्री विष्णूंचं स्मरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून ती पिवळी मोहरी त्या दिव्यात अर्पण करायची. एकवीस वेळा त्या दिव्यामध्ये एकवीस चिमटीने थोडी थोडी ती मोहरी अर्पण करायची, मनातील इच्छा व्यक्त करायची. ठीक आहे. याच्यानंतर मोहरी अर्पण करून झाली की त्याच्यानंतर वेलदोडे घ्यायचे.
हिरव्या रंगाचे असणारे जे वेलदोडे असतात हे सात वेलदोडे घ्यायचे आणि सातही वेलदोडे हळदीत मिक्स करून घ्यायचे. सुकी हळद घ्यायची, त्यामध्ये हे वेलदोडे घालायचे. वेलदोडे त्याच्यामध्ये व्यवस्थित पिवळे किंवा थोडेसे मिक्स झाले की त्यातील एक वेलदोडा घ्यायचा, आपल्या उजव्या हातावरती ठेवायचा इथे असा. पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणून हा वेलदोडा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, सेम त्याच पद्धतीने हा वेलदोडाही अभिमंत्रित करून विष्णू सहस्त्रनाम म्हणून इच्छा व्यक्त करून त्या दिव्यात अर्पण करायचा. असे सातही वेलदोडे तुम्हाला हळदीत मिक्स करून एक एक वेलदोडा अभिमंत्रित करीत तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे. ठीक आहे, इतका करून झालं की त्याच्यानंतर एक मोठं प्लेट किंवा एक मोठं भांडं घ्यायचं खोलगट आणि ते त्या दिव्यावरती झाकून ठेवायचं. दोन ते तीन तासानंतर ते झाकण काढायचं. चार पाच तासांनी काढलं तरी चालेल, ते झाकण काढायचं. आता हे झाकण काढल्यानंतर म्हणजे ते भांडं जे ठेवलेलं आहे खोलगट, ते काढल्यानंतर त्याला जी काजळी तयार झालेली असेल ना, ती काजळी गोळा करायची, एकत्रित करायची आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना त्याचा एक एक टिक्का लावायचा. याने तुमच्या घरात जर काही बाधा असेल, कोणाची नजर लागलेली असेल, काही असेल तर त्यातून त्या प्रत्येक व्यक्तीची मुक्तता होईल. ठीक आहे, आता हा जो दिवा आहे तो तुम्हाला संपूर्ण एकादशीचा दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे. सकाळी लावलाय, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत तरी हा दिवा पेटताच राहायला पाहिजे. इतकं तूप त्याच्यात घाला. सात आठ वाजल्यानंतर काय करा, तर दिवा समजा जर विझला तर दिव्यामध्ये घातलेला, जरी नाही विझला तर एक चमचा घ्या आणि त्या दिव्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत म्हणजे वेलदोडा आणि मोहरी ते काढून घ्या. काढल्यानंतर ते मातीच्या पंटीत घाला, त्यात चार पाच कापराच्या वड्या घाला आणि ते प्रज्वलित करून घराच्या उंबरठ्यावरती ते ठेवून द्या. कुठे घरात फिरवू नका, फक्त उंबरठ्यापर्यंत ते सगळं प्रज्वलित करून ठेवा. याने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, नकारात्मकतेचा नाश होईल, घरात भगवान श्री विष्णूंचा वास राहील, अखंड तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त राहील. मनात असणारी इच्छा पूर्ण होईल, कामातील अडथळे दूर होतील, कर्ज असेल तर कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होईल आणि सगळं मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधी सोपी सेवा आहे बघा, विशेष महत्त्वाची सेवा आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. जो कणकेचा दिवा आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याचा एक गोळा करून तुम्ही गोमातेला खाऊ घालू शकतात किंवा एखादं झाड असेल घराच्या आजूबाजूला तर त्या झाडाखाली तुम्ही ठेवून दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. याने दीपदानाचं पुण्य लाभेल, नजरबाधेतून मुक्तता होईल आणि मनातील इच्छा पूर्ण होऊन भगवान श्री विष्णूंची अखंड कृपा तुमच्या घरावरती प्राप्त होईल.